सात जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारतातील पहिली मालिका हम लोग दूरदर्शनवरून प्रदर्शित करण्यात आली. भारतात टीव्ही तसा खऱ्या अर्थी दैनंदिन वापरात आला एकोणीसशे पासष्ट मध्येच. त्यामुळेच काहींच्या मते तीच सुरुवात मानली जाते. पण याची रंगत खरी वाढली ती एकोणीसशे ब्याऐंशी नंतर, जेव्हा टीव्ही खरोखर रंगीत दिसू लागला. तोपर्यंत काश्मीर की कली आणि नवरंग हे चित्रपटसुद्धा ब्लॅक अँड व्हाईटमध्येच पाहावे लागले होते. एकोणीसशे ब्याऐंशीच्या एशियाड सामन्याच्या वेळी भारतात दूरदर्शनचे प्रसारण रंगीत असावे असे सरकारला वाटले. त्यामुळे पंतप्रधान इंदिरा गांधींनी ही कामगिरी भटकर यांच्यावर सोपवली. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये भारतात झालेल्या एशियाड या आशियाई क्रीडा स्पर्धेमुळे भारतातले क्रीडाप्रेम किती वाढीला लागलं हे माहीत नाही, मात्र त्या निमित्तानं रंगीत झालेल्या टीव्हीचं प्रेम मात्र झपाट्याने वाढत गेलं हे नक्की. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेल्या when can we गो या मेक्सिकन दूरचित्रवाणी मालिकेच्या धर्तीवर हमलोग या मालिकेची निर्मिती केली. या मालिकेची कल्पना तत्कालीन माहिती व प्रसारण मंत्री वसंत साठे यांना एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मेक्सिकन दौऱ्याच्या वेळी मिळाली. भारतात आल्यावर मंत्री वसंत साठे यांनी याच्यावर काम करण्यास सुरुवात केली व हमलोग या मालिकेची निर्मिती झाली. हम लोग ही भारतातील दूरचित्रवाणीवरून प्रक्षेपित होणारी पहिली मालिका होती आणि भारतीय दूरचित्रवाणीच्या वाटचालीतला हा महत्त्वाचा टप्पा होता. अशोक कुमार द्वारा सूत्रसंचालित आणि मनोहर श्याम जोशीद्वारा लिखित हमलोग मालिकेने तत्कालीन लोकप्रियतेचे उच्चांक मांडले होते. सात जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पहिल्यांदा या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला होता. त्यावेळी अशोक कुमार बोलत असत, लेकिन बसेसर था कहा और किस उलझन में, मंजली ने माँ को क्या बताया था, कल की सुबह अपने साथ क्या लाने वाली है, बेखबर तो मैं भी हूँ पर बेसास नहीं, होता है क्या कल देखेंगे हम लोग. या मालिकेत कलाकारांना तीनशे ते पाचशे पर्यंतचा मेहनताना मिळाला. जवळजवळ या मालिकेतील सर्व कलाकार थिएटरला जोडलेले होते. शूटिंगला आपले स्वतःचे कपडे व जरुरीच्या वस्तू कलाकारांनी घरून आणलेल्या होत्या. हम लोग मालिका ही एक कौटुंबिक ड्रामा होता. शिवाय प्रत्येक भागाच्या अखेरीला अशोक कुमारांचं निरूपण हे तिचं खास वैशिष्ट्य होतं. हम लोगनं लोकांना मालिकांची चटक लावायला सुरुवात केली असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. हमलोगमधले दादाजी, दादीजी, बडकी, मंझली, छुटकी, लल्लू, नन्हे, प्रिन्स या पात्रांनी लोकांच्या मनात घर केलं. ही पात्र जणू काही आपल्याच घरातली आहेत असं लोकांना वाटायला लागलं. या मालिकेच्या संगीताची बाजू अनिल विश्वास यांनी सांभाळली होती. या मालिकेचे दिग्दर्शक पी कुमार वासुदेव होते. ही मालिका सतरा महिने चालली. या काळात अशोक कुमार यांना चाळीस हजारहून अधिक प्रत आली होती. ही गोष्ट एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालची आहे. यावरून ही मालिका किती आवडली होती हे लक्षात येते. यातील कलाकार होते अशोक कुमार, विनोद नागपाल, जोश्री अरोरा, राजेश पुरी, अभिनव चतुर्वेदी, के एड बडकी, दिव्य सेठ, लवलीन मिश्रा, लिहिरी सिंग, सुषमा सेठ, रेणुका इसराणी, कमिया मल्होत्रा, आशिफ शेख, मनोज पाहवा, सुचित्रा श्रीवास्तव चितळे, Kavita Nagpal, Ashwini Kumar, Rajendra Ghuge, Aparna Katara, S M Zaheer, Vishwamohan Badola. Sanjeev Velankar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.